दरम्यान काँग्रेसनं देखील टीका केली आहे. देशाच्या पक्षांतरबंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक ही लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल मानायचं का, असा सवाल करत उद्धव ठाकरेंनी निशाणा साधलाय. नार्वेकरांनी दिलेल्या निर्णयाविरोधात प्रकरण सुप्रीम कोर्टात असताना त्यांची केलेली ही निवड म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दबाव आणण्याचा प्रयत्न असल्याचं मानावं लागेल, असे उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. पण उद्धव ठाकरे म्हणतात, पक्षांतरबंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेलं पुढचं पाऊल मानायचं का? परिशिष्ट 10च्या चिंधड्या उडून दिलेल्या उफराट्या निर्णयाविरोधात आम्ही जनतेच्या न्यायालयात वस्त्रहरण केलं, कोर्टातही गेलो. निर्णयाचं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असताना ही नेमणूक करणं म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचाच प्रयत्न समजावा लागेल. आम्ही सर्वोच्च न्यायालयाहून मोठे आहोत असं म्हणणाऱ्यांना संविधानाची आणि लोकशाहीची ताकद दाखवावीच लागेल, अन्यथा देशात लोकशाहीची हत्या होऊन बेबंदशाही येईल, असे फटकारे उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांच्या नेमणुकीवर मारलेले आहेत.